नमस्कार शिक्षक बांधवांना, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे एक निवेदन प्राप्त झालं आहे, म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसला त्याचा जो संपूर्ण टाइम टेबल आहे तो काल प्रसिद्ध झालेला आहे. बघा, या टाइम टेबलमध्ये आता ही जी टी ई टी परीक्षा आहे दोन हजार जे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे, ती परीक्षा कोणासाठी आहे, कोणाला द्यायची आहे, मग जे सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला होता तो शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी आहे, त्याच्या प्रमोशनसाठी सुद्धा कंपल्सरी आहे. मग आता जो नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जो पेपर होणार आहे तेवीस नोव्हेंबरला, तो पेपर शिक्षकांना द्यायचा आहे का किंवा द्यायचा आहे किंवा नाही, तर हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, या ठिकाणी एक निवेदन प्राप्त झालं होतं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत. त्या निवेदनामध्ये काय म्हटलंय बघा, आपण या ठिकाणी बघणार आहोत की शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत टी ई टी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस चे आयोजन दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे रविवारला नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरला हे घेण्याचे नियोजित आहे. त्याचा हा टाइम टेबल आहे बघा. आणि हा जो निर्णय आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा, बघा या निर्णयामध्ये अगोदर सांगितलं होतं की जेव्हापासून टी ई टी लागू झाली त्यानंतर जे शिक्षक, जर तुम्हाला शिक्षक बनायचं असेल तर त्या शिक्षक शिक्षक बनणाऱ्या उमेदवारांना म्हणजे भावी उमेदवारांना ही टी ई टी कंपल्सरी करण्यात आली होती. परंतु <clears throat> जे दोन हजार अगोदर तेराच्या अगोदर जे शिक्षक नोकरीस लागले आहेत त्यांच्यासाठी ही टी ई टी मात्र कंपल्सरी नव्हती. बघा या ठिकाणी आता ही पहिली ते पाचवी पेपर एक आणि सहावी ते आठवी पेपर दोन, म्हणजे पहिली तुम्ही जर पहिली ते पाचवीला शिकवत असाल तर पेपर एक द्यायचा आहे, सहावी ते आठवीला जर शिकवत असाल तर पेपर दोन द्यायचा आहे. यासाठी सर्व व्यवस्थापन सर्व परीक्षा मंडळे म्हणजे सर्व व्यवस्थापन म्हणजे खाजगी असो किंवा सरकारी असो, त्याच्यामध्ये सर्व माध्यमाच्या सर्व अनुदानित किंवा विना अनुदानित, म्हणजे अनुदानित जरी असेल किंवा विना अनुदानित जरी असेल तरी तिथं जर तुम्हाला शिक्षक म्हणून जर नोकरी करायची आहे तर ते टी ई टी देणं कंपल्सरी आहे. बघा त्यानंतर कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये, बघा कायम विना अनुदानित जरी शाळा असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लागण्यासाठी टी ई टी द्यायची आहे. मग हे टी ई टी आता कोणासाठी आहे? शिक्षण सेवक, लक्षात घ्या या ठिकाणी शिक्षक सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना म्हणजे नियुक्ती होण्याच्या अगोदर तुम्हाला ही प्रथमतः परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजेच काय तर जे नोकरीत आहे सध्या त्यांच्यासाठी अजून काही नोटिफिकेशन आले नाही, कारण एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जो सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलेला आहे त्या निकालाप्रमाणे असं म्हटलं आहे की शिक्षकांना टी ई टी आता कंपल्सरी आहे, जे जरी नियुक्ती कुठल्याही तारखेची असली तरी फक्त जे शिक्षक निवृत्तीचे त्यांचे जर पाच वर्ष जर बाकी असेल तर त्यांना टीईटी कंपल्सरी नाही, परंतु प्रमोशनसाठी त्यांना कंपल्सरी आहे. मात्र आता हे जे परीक्षा परीक्षेचं जो नोटिफिकेशन आलंय त्याच्यामध्ये नोकरीला असलेल्या शिक्षण शिक्षकांसाठी एकही अधिसूचना काढलेली नाही. म्हणजेच काय, तर ही जी तेवीस नोव्हेंबरची जी परीक्षा आहे ती जी नोकरीला लागणार आहे, जे भावी शिक्षक आहेत त्यांना ही द्यायची आहे. बघा, या परीक्षेसंबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महा टीईटी या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. हा सुद्धा जो जी आर आहे तुम्हाला दोन हजार तेराचे जे सगळे सगळे शासन निर्णय तुम्हाला त्या महा टीईटीच्या संकेतस्थळावर मिळणार आहेत. मग आता या ठिकाणी एवढं मात्र निश्चित होत आहे की ही जी तेवीस नोव्हेंबरची जी परीक्षा आहे ती नोकरीला असलेल्या शिक्षकांसाठी नाही. परंतु माझं असं मत आहे की तुम्ही जर टीईटीचा अभ्यास जर चालू असेल, जे नोकरीला शिक्षक आहेत त्यांनी जर टीईटीचा अभ्यास सुरू केला असेल तर तुम्ही निश्चित मात्र तेवीस नोव्हेंबरचा पेपरचा फॉर्म भरा आणि टीईटीचा पेपर द्या. कारण भविष्यात शासन काय अधिसूचना काढेल याचा काही नियम नाही. त्यामुळे जर त्यांनी जर अशी अधिसूचना जर काढली की एक न एक जे सुप्रीम कोर्टाचा जो जजमेंट आलं होतं त्या दिनांकापासून जर तुमची जर दोन वर्ष जर पकडले तर तुम्हाला ही टीईटी जी आहे ती पे त्याचा फर्स्ट अटेम्प्ट होईल. बघा, हा फर्स्ट अटेम्प्ट होऊ शकते. त्यामुळे त्यामुळे जे शिक्षक अभ्यास करत आहेत त्यांनी मात्र हा या परीक्षेचा निश्चित फॉर्म भरा आणि टीईटीचा तुम्ही पहिला हा पहिला तुमचा अटेम्प्ट असेल तर अटेम्प्ट नक्की द्या. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन नोटिफिकेशन जर तुम्हाला तुरंत पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.